नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या लाडक्या चॅनल ध्येय कोचिंग क्लासेसमध्ये. मित्रांनो, आपण इयत्ता सहावीचा जो सिलेबस आहे त्याच्यामधले जे प्रॅक्टिस सेट आहेत सराव संच ते कंप्लीट करत आहोत. ठीक आहे, तर आपले आतापर्यंत सराव संच आठ कंप्लीट झालेले आहेत आणि आता आपण सराव संच नऊ हा कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे, तर बघा सराव संच नऊमध्ये तुम्हाला टोटल तीन प्रश्न दिलेले, त्यापैकी जो तुमचा पहिला प्रश्न दिलेला आहे तुम्हाला तो दिलेला आहे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. पहिलं उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे सात अपूर्णांक दोन छेद पाच. तर याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करताना सर्वात सिंपल मेथड आहे. ठीक आहे, बुकमध्ये तुम्हाला खूप वास्ट मेथड दिलेली आहे, खूप मोठी मेथड दिलेली आहे, ती आपल्याला नाही वापरायची, आपल्याला शॉर्ट मेथड वापरायची आहे. ठीक आहे, तर काळजीपूर्वक लक्ष द्या मी कसं करतो ते. चला बघूया. बघा इथं आता बघा काय करायचं, हा अपूर्णांक आणि हा छेदामध्ये मल्टिप्लाय करा दोघांचा. तर साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि दोन सदोतीस, म्हणजे सदोतीस छेद पाच हे तुमचं आन्सर असणार एकदम शॉर्ट मेथडमध्ये. त्यानंतर सॉरी मित्रांनो, इथं मी आन्सर याचं इथं लिहितो कारण खाली दुसरा प्रश्न लिहिला गेला माझ्याकडून चुकीने. ठीक आहे, इथं बघा सहा पंचे तीस, तीस आणि एक एकतीस, तर एकतीस छेद काय होणार सहा. त्यानंतर इथं बघा तिसरा आपण इथं सोडवूया. तिसरा चार चौक सोळा, सोळा आणि तीन एकोणावीस छेद चार असा होईल. आणि हा बघा नऊ दुने अठरा, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस छेद नऊ असा होणार. ठीक आहे, मी तुम्हाला इथं करून दाखवतो नेमकं सोडायचं कसं आहे. बघा समजा आता आपण हा जर घेतला, समजा सात अपूर्णांक दोन छेद पाच घेतला तर काय करायचं, पाच गुणिले सात करायचा आणि अधिक तो दोन करायचा आणि छेदामध्ये पाच जसा तसा राहणार, म्हणजे साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि दोन होणार सदतीस, सदतीस छेद पाच असं ते रूपांतर होणार. ठीक आहे, आणि अशाच प्रकारे आपण पूर्ण उदाहरणं केलेले, फक्त लास्ट आपला एक बाकी आहे तो पण करूया आपण. बघा सात एके सात, सात आणि पाच बारा छेद सात, हे झालंय अपूर्णांकामध्ये रूपांतर, अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर. आता त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा असा प्रश्न दिलेला आहे तुम्हाला. पूर्णांकयुक्त म्हणजे हे वर तुम्हाला दिलेले होते, हे काय पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, अशामध्येच आपल्याला यांचे रूपांतर करायचे आहे. इथं पण मी तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगतो, एकदम शॉर्टमध्ये सोडवायचं तुम्हाला. कसं बघा, बघा तीसच्या अगोदर अशी एखादी संख्या बघायची की जिला सातने भाग जातो. तर तीसच्या अगोदर आपण जर बघितलं तर साता पाचा पस्तीस खूप मोठे होतात, सात चौक अठ्ठावीस होतात. बघा सात चौक अठ्ठावीस होतात, म्हणजे बघा सात सॉरी सात चौक किती होतात? अठ्ठावीस. अठ्ठावीस आणि जर तीस पाहिजे आपल्याला, मग किती पाहिजे अजून? किती मिळवावे लागतील? दोन मिळवावे लागतील. सात चौक अठ्ठावीस आणि दोन तीस, तेव्हा होणार ते तीस छेद सात. म्हणजे अशा प्रकारे आपण त्याचं काय केलं, अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं पूर्णांकयुक्त. कसं आहे बघा, तुम्ही जर करून बघितलं तिथं बघा सात चौक अठ्ठावीस होणार, अठ्ठावीस आणि प्लस दोन होणार तीस, आणि छेदामध्ये काय असतो सात, इथं पण काय येणार सात. बघा अशा प्रकारे आपण ते केलेलं आहे. ठीक आहे, सोपं आहे खूप. त्यानंतर दुसरं बघा, इथं आपण करूया. बघा वरती सात दिलेले, ठीक आहे, तर चार एके चार, चार आणि तीन सात, अशा प्रकारे होणार. इथं बघा खाली बारा वरती पंधरा, तर बारा एके बारा आणि किती प्लस करायचे बारामध्ये तीन, तीन प्लस केले तेव्हा ते काय होणार एक अपूर्णांक तीन छेद बारा. ठीक आहे, त्यानंतर चार नंबरचं तुम्हाला दिलेला आहे. इथं बघा आठ दिलेले, वरती अकरा दिलेले. ठीक आहे, तर अकराच्या मागे बघायचं, आठ एके आठच होणार. सो आठ एके आठ, आठ मध्ये किती मिळवायचे की अकरा होतील, तर तीन मिळवायचे, म्हणजेच एक अपूर्णांक तीन छेद आठ असे ते आपले आन्सर येणार. ठीक आहे, पाच नंबरचं बघूया आपण. इथं चार आणि एकवीस दिलेले. ठीक आहे, तर चारा पंच किती होतात, वीस होतात, म्हणजे चारा पंचे होतात वीस, वीस मध्ये किती मिळवायचा एक, म्हणजे होणार एकवीस, तर एकवीस छेद चार, पाच अपूर्णांक एक छेद चार हे आन्सर त्याचा आन्सर असणार. आता इथं बघा सात आणि वरती वीस दिलेले आहेत. ठीक आहे, मग काय होणार सात दुने चौदा, चौदा मध्ये आणखी किती मिळवावे लागतील, तर चौदा मध्ये आणखी मिळवावे लागतील सहा, तेव्हा ते काय होतील वीस, म्हणजे दोन अपूर्णांक सहा छेद सात हे झाले आपले आन्सर. ठीक आहे, चला अशा प्रकारे पहिला आणि दुसरा प्रश्न आपला संपलेला आहे. ठीक आहे, आता तिसऱ्या प्रश्नाकडे आपण जाऊया. त्यासाठी मित्रांनो इथं फक्त मी प्रश्न लिहिलेला आहे, पहिला आणि दुसरा प्रश्न तुम्ही तुमच्या समोर तुमचं बुक ओपन करायचं आणि त्यामध्ये बघायचं. ठीक आहे, चला मी माझं बुक घेतो. मी बुक घेतलेलं आहे. बुकमध्ये बघा तुम्हाला पहिला प्रश्न, सॉरी पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे काय की नऊ किलोग्रॅम. प्रश्न असा आहे, पुढील उदाहरणे अपूर्णांक रूपात लिहा. अपूर्णांक रूपामध्ये लिहायचे फक्त. ठीक आहे, काय दिलं, नऊ किलोग्रॅम तांदूळ पाच जणांत समान वाटले तर प्रत्येकाला किती किलोग्रॅम तांदूळ मिळतील, असा तुमचा प्रश्न आहे. नऊ किलोग्राम तांदूळ आहे पाच जणांमध्ये समान वाटायचे, सिंपल तो अपूर्णांकामध्ये असा येईल.
नऊ छेद पाच असा तो येईल अपूर्णांकामध्ये. नऊ किलो तांदूळ आणि पाच जणांमध्ये वाटायचे आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पाच सारखे टी शर्ट शिवण्यासाठी अकरा मीटर कापड लागते, तर एका शर्टासाठी किती मीटर कापड लागेल? दोन्ही प्रश्न आपण सोडवून घेऊ. अगोदर अपूर्णांकामध्ये रूपांतर करूया आणि नंतर सोडूया. पाच सारखे शर्ट शिवण्यासाठी अकरा मीटर कापड लागते, म्हणजे असा येईल अकरा मीटर कापड लागते पाच शर्ट शिवण्यासाठी. जर आपण आन्सर जर काढलं मित्रांनो तर आन्सर येईल प्रत्येकाला किती, तर बघा इथं इथं किती होणार, पाच एके पाच, पाच एके पाच, उरले किती चार. मग आपण पॉइंट घेतला, भाग जात नाही म्हणून, मग ते चाळीस झाले, तर पाच आठे चाळीस, म्हणजे एक किलो आणि आठशे ग्राम तांदूळ एका एकाला मिळतील. आणि सेम टू सेम इथं काय होईल, कपडा बघायचा आपल्याला, तर पाच दुने दहा, उरला एक पॉइंट दिला दहा झाले, पाच दुने दहा, म्हणजे दोन पॉईंट दोन मीटर कपडा एक एकाला लागेल. एक एक शर्ट शिवण्यासाठी दोन पॉईंट दोन मीटर कपडा लागेल. अशा प्रकारे हे उदाहरण आपलं इथं संपलेले आहे. ठीक आहे, अशा प्रकारे सराव संच नऊ आपला इथं संपलेला आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला, आपल्या लाडक्या ध्येय कोचिंग क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.